कबूतर शर्यतीच्या वादातून एका 17 वर्षीय मुलाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना नाशिक शहरात घडली. पेठ रोडवरील कर्णनगर परिसरात गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतलंय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आशिष दशरथ रणमाळे, वय वर्ष 17 असा हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी काही तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्या. मिळालेल्या माहितीनुसार कर्णनगर पेठ रोड येथे राहणारा आशिष रणमाळे हा गुरुवारी रात्री त्याच्या घराबाहेर उभा होता. त्याचवेळी 4 ते 5 संशयितांनी अचानक त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात आशिष गंभीर जखमी झाला. आरडाओरड झाल्यानंतर संशयित हल्लेखोर फरार झाले. आसपासच्या नागरिकांनी उपचारासाठी आशिषला रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. संशयितांची माहिती घेत काही तासातच पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या. सध्या आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार बुधवारी कबूतर उडवण्याच्या शर्यतीवरून आशिष आणि संशयितांमध्ये वाद झाले होते. याच वादातून आशिषची हत्या झाली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. भर रस्त्यात तरुणाची हत्या झाल्याचं कळताच शहरात मोठी खळबळ उडाली.